लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत पाहायला मिळते काव्या खूप काम करून दमलेली असते. तेव्हा पार्थ तिला बोलतो की बसा तुम्ही इथे, तुम्ही खूप काम करून दमले आहात, माझ्यासाठी तुम्ही एवढे कष्ट घेतलेत, मला तुमचा हात चेपू द्यावा. त्यावर काव्या बोलते काही गरज नाही आहे. तेव्हा पार्थ ओरडतो, ओप्स बसा इथे. आणि मग पार्थ हा काव्याचा हात चेपत बसतो. दुसरीकडे पाहायला मिळते की युग हा कोणाशी तरी फोनवर बोलत असतो. भावा, मला माहिती आहे की मी माती खाल्ली आहे, आतापर्यंत ही सगळी गोष्ट मी कुणालाच घरात सांगितली नाही. आणि ती गोष्ट नंदिनी आणि रम्या रम्या चोरून ऐकत असते आणि नंदिनी तेवढ्यात तिथे आहे. तेवढ्यात नंदिनी बोलते, काय झाले? हे बघ, खरं खरं सांग, काही लपवू नकोस. आता पुढे पाहायला मिळेल की रम्या नक्की काय करणार आणि नंदिनीला युग हा सत्य सांगणार का? पाहायला विसरू नका लग्नानंतर होईलच प्रेम. आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.